समाज मनाचा वेध घेणारे न्यूज चॅनल कोल्हापूर माझा.
दिवाळी सणामुळे ऑक्टोबर महिन्याचे वेतन प्रचलित पद्धतीने स्वीकारून शालार्थ वेतन प्रणाली व संच मान्यता इंटिग्रेशन प्रणालीस डिसेंबर महिन्यापर्यंत मुदतवाढ द्यावी, अशी मागणी आज राज्याचे शिक्षण संचालक यांच्याकडे महाराष्ट्र राज्य मान्य खाजगी प्राथमिक शिक्षक व शिक्षकेतर महासंघाच्या वतीने लेखी निवेदनाद्वारे करण्यात आली. शिक्षण निरीक्षक समरजित पाटील यांनी निवेदन स्वीकारले. राज्यातील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या वेतन प्रणालीमध्ये बदल करून या महिन्यामध्ये ही प्रक्रिया शालार्थ वेतन प्रणाली व संच मान्यता इंटिग्रेशन पद्धतीने करण्याबाबत शासन आदेश देण्यात आले आहेत. सन दोन हजार चोवीस पंचवीसच्या संच मान्यतेचा विचार करता अनेक शाळांमधून शिक्षक अतिरिक्त ठरले आहेत. त्यामुळे वेतन प्रणालीमध्ये या महिन्याचे वेतन बिल जनरेट करत असताना एरर इश्यू किंवा अन्य काही तांत्रिक अडचणी येत आहेत. त्यामुळे ऑक्टोबर महिन्याचे वेतन होण्यास विलंब लागण्याची शक्यता आहे. तसेच या महिन्यात दिवाळीचा सण मोठा असल्यामुळे या महिन्याचे वेतन प्रचलित पद्धतीने करण्याची मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे.
आज अ, महाराष्ट्र राज्य मान्य खाजगी प्राथमिक शिक्षक शिक्षकेतर महासंघ यांच्या वतीनं आज आम्ही अ, शासनाकडे अशी मागणी केली आहे की दिवाळीपूर्वी अ, वेतन अ, व्हावं, प्रचलित प्रमाणे प्रचलित पद्धतीप्रमाणे वेतन व्हावं व त्याचबरोबर जे शासनानं आता शालार्थ प्रणाली आणि संच मान्यता जे इंटिग्रेटेड चालू केलेलं आहे त्याबद्दल की एक महिना त्याला पोस्टपॉन करून डिसेंबरमध्ये किंवा नोव्हेंबरच्या एंडला घ्यावं. कारण दोन हजार चोवीस पंचवीसची संच मान्यता अजून कोल्हापूर शहर आणि महाराष्ट्र या ठिकाणी मिळालेली नाही. त्याचबरोबर जे संच मान्यतेला अतिरिक्त शिक्षक झालेले आहेत त्यांचं समायोजनही अजून करण्यात आलेलं नाही. त्यामुळं वेतन तयार करताना, वेतन बिल तयार करताना, जनरेट करताना त्यामुळं शिक्षकांचं वेतन काढलं जात नाही किंवा ते बिल फॉरवर्ड केलं जात नाही. त्यामुळं आम्ही शासनाकडे अशी मागणी करतो परत एकदा की जे इंटिग्रेशनची प्रोसेस आहे ती पुढं ढकलावी आणि दिवाळीपूर्वी प्रचलित नियमाप्रमाणे, प्रचलित पद्धतीप्रमाणे बिल करण्यात यावं. पुढचा मुद्दा आहे शिक्षकेतर कर्मचाऱ्याच्या बाबतीत की शिक्षकेतर कर्मचारी जोपर्यंत रिटायर होत नाहीत तोपर्यंत उच्च न्यायालयाचा आदेश आहे की तोपर्यंत त्यांचं वेतन जुन्या शाळेतून काढण्यात यावं असा आदेश आहे. परंतु इंटिग्रेटेड प्रणालीमध्ये या कर्मचाऱ्यांचं वेतन काढलं जात नाही. काही शाळांमध्ये निघल जा फॉरवर्ड होत, बिल जनरेट होते पण फॉरवर्ड होत नाही आणि काही शाळांमध्ये बिल त्या कर्मचाऱ्यांचं बिल अदा होत नाही. तर आमची शासनाकडे अशी मागणी आहे की या सर्व बाबींचा त्यांनी गांभीर्यपूर्वक विचार करून दिवाळीपूर्वी वेतन करावं आणि इंटिग्रेशन पद्धतीला किंवा इंटिग्रेशन प- या ज्या प्रणालीला एक महिना पोस्टपोन करावं.
यावेळी महासंघाचे राज्य सचिव राजेंद्र कोरे, जिल्हा अध्यक्ष टी आर पाटील, जिल्हा शिक्षकेतर प्रमुख सागर जाधव, जिल्हा महिला कार्याध्यक्ष मिनाज मुल्ला, विद्या बारामते, जिल्हा प्रवक्ता सुरेंद्र तिखे, जिल्हा उपाध्यक्ष विलास बोरचाटे, शहर अध्यक्ष संतोष पाटील, सचिव गणेश घनवट, शहर शिक्षकेतर प्रमुख अर्जुन चाफोडीकर, शहर कार्याध्यक्ष धीरज पारदी, करवीर तालुका अध्यक्ष राज मेंगे इत्यादी पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.